तर नमस्कार, मी विक्रांत, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज ब्लॉग बनवायचं कारण की मी आज चाललो आहे भात कांडायला. भात कांडायला म्हणजे जे रॉ भात असतं त्याच्यापासून एक तांदूळ बनव बनवा बनवायच्या मशीनवरती आज तांदूळ घेऊन चाललो आहे घरचं. आणि हे बघू शकता तुम्ही, माझ्यासोबत आहे सगळ्या भाताची पोती, भाताची पोती. आणि चालवलेत कशात माहिती आहे का? लॉर्ड मारुती एट हंड्रेडमध्ये. उगाचच लॉर्ड नाही म्हणत त्या मारुती एट हंड्रेडला. तर चला पुढं काय काय होतं दाखवतो तुम्हाला. गाडीच्या काचा थोड्या खराब झाल्यात, त्यामुळं थोडेसे दृश्य खराब येते. तर याला भात कांडायला जात असताना आमच्या उतरवली गारा गावातून हे एक बनेश्वरचं मंदिर येतं. आता ह्या बनेश्वराचं दर्शन घेऊन मी पुढच्या प्रवासाला सुरुवात करणार आहे. तर हे आमच्या बनेश्वरांचं मंदिर. तर हे उतरवली आणि खानापूर रोड त्याच्यामध्ये आहे. शंभो शिवशंकर हर हर महादेव. हा आमच्या बनेश्वर मंदिराचा परिसर. कसं आहे वातावरण, एक नंबर. या साईडला आहे ओढा खाली, याच्या पलीकडं. फायनली झाले शंभू महादेवांचं दर्शन आणि चाललं आता पुढे भात भरडायला. भात भरडायला जाणार आहे साध्या मिलवरती, कारण त्या ठिकाणी पॉलिश कमी करून मिळतं. म्हणजे कमी पॉलिश म्हणजे त्याला वास जास्त दिवस राहतो त्या तांदळाचा. आणि आता आमच्या उतरवलीचा निसर्ग दाखवतो तुम्हाला. भाई भाई लॉर्ड मारुती एट हंड्रेडचा काय बोलतात त्याला, नाद नाही नाद. कसं आहे, किती लोड आहे ना लोड गाडीत, दाखवतो तुम्हाला लोड किती आहे गाडीत दोन मिनिटात. तर फायनली पोचलोय आता खानापूर गावामध्ये. समोर जो आहे तो किल्ले रोहिडेश्वर आहे, इथून जवळच आहे. आणि वाघजाई देवीचं मंदिर पण आहे त्याच रांगेत समोर. तर फायनली पोचलोय आता मिलवरती. ही आहे छोटीशी मिल, त्यावरती आता आपल्याला कांडायचा आहे भात. ही आहे मारुती लॉर्ड एट हंड्रेड.
टाचून लोड बसलाय गाडीत फुल. फुल फुल. तर एवढा माल आपल्या गाडीतून भरून झालेला आहे. आता हा माल इथून भरवायचा इथे परत. तर फायनली झालेली आहे कष्टांची पराकाष्ठा. या ठिकाणी त्या गिरणीवाल्या काकांनी साडेनऊ वाजता बोलवलं होतं, पण ॲक्च्युली मी आलो सव्वा नऊलाच आणि माझ्या मी जे काम होतं ते कंप्लीट केलं. आता त्यांचं काम आहे मशीन चालू करून भात भरडून देणे. तर मशीन चालू केल्यानंतर मी दाखवतो आणि जर जमलंच तर तुम्हाला खानापूरचं थोडंसं नेचर पण दाखवतो. जरासा तोंडबिंड धुतलंय, चेहरा साफ केला आता चकाचकमध्ये आणि दाखवतो तुम्हाला आता खानापूरचा निसर्ग. तर खानापूर गावामध्ये आहे मिनी कोकणचा निसर्ग आणि समोरच आहे तो किल्ले रोहिडेश्वर. या ठिकाणी भात भरडण्यासाठी किंवा काढण्यासाठी म्हणतात, त्याच्यासाठी एक रुपया घेतला नाही जात, कारण की हे जे आहे जे भाताच्या वरचं जे आपण टरफल बोलतो ना याला, तर दाखवतो एक मिनटा. ते हे टरफल भाताच्या वरचं असतं ते, तर याच्यापासून मे बी बिस्किटं बनतात. बिस्किटांच्या कंपनीला हे जातं, त्यामुळं बिस्किटं आपण ह्याचीच खातो. बघा ह्याची बिस्किटं खातो आपण मित्रांनो. जर या पक्षाचं नाव माहिती असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला नक्कीच कळवा. आपलं मिक्सच असतं ना सगळं तांदूळ, त्याच्यामुळं एकत्र टाका सगळं.
नाही, त्यातल्या त्यात जरा बघून ठेवली ना, मग गावच्या तशी हे करायला.
हा हा हा. पण काय होतं, ज्यावेळेस गोळा करतो ना, ह्या घरात वेगळं त्या घरात वेगळं देतात ना, मग वेगवेगळं पोतं प्रत्येक ठिकाण नाही वागू शकत.
तर फायनली झालं सुरू मशीन ओके मध्ये. तर मशीन चालतं ट्रॅक्टरवरती आणि ह्या शाफ्टवरती चालतं पूर्ण पूर्ण मशीन ह्या शाफ्टवरती वर्किंग होतं. झालं भात सुरू. खालच्या साईडला कणी आणि वरच्या साईडला तांदूळ. तर पन्नास किलोचं मोजमाप केलंय प्रत्येक कट्ट्याचं. इथं आत्ता मला पण फुल कष्ट करायला लागतंय. हे निघालेलं तांदूळ ह्या पोत्यात भरून वजन करून असं साईडला ठेवावं लागतंय पन्नास पन्नास किलो. आणि मध्ये मध्ये व्हिडिओ घ्यायचं राहायचं कामामुळं, तरी करतोय प्रयत्न.
तर फायनली भरलेली आहे तांदळाची पोती आणि त्याच्यानंतर पन्नास पन्नास किलोचे असतील किंवा दहा किलोचे असेल आणि एक सव्वीस किलोचं पोतं आम्ही घेतलं शिलाई करून.
तर फायनली झाले आमचं भात भरडून. हे बघू शकता तांदळाचा कट्टा. झाले तीन कट्टे तांदळाचे सध्या. तर ते आता या वर्षी थोडंसं तांदूळ कमी पडणार आहे आम्हाला, कारण की दरवर्षी होतात सहा कट्टे. काय रे वनटास? तर सहा कट्टे होतात आम्हाला प्रत्येक वेळेस, पण ह्यावेळेस झाले तर तीनच कट्टे. पन्नास किलोचं पोत आहे बाई, विशाळ.
तर फायनली तांदूळ घेऊन टाकलेत घरात. आता ओकेमध्ये माझं काम पण संपलेलं आहे.